हाय सर्वांना. तर आज मी किती किराणा सामान घेतले तुम्हाला दाखवते. आज सुट्टी होती आणि हा सगळा किराणा मी आज आणला. तर तो किती आणलाय तुम्हाला दाखवते. आज मी भरपूर सामान भरलंय. राजगिऱ्याचे लाडू, हे या आहेत गार्बेज बॅग, हे ब्रश आणलेत कोणी पाहुणा आल्यावर, पिस्ता साबण आणलेत, संतूर हा डव साबण आहे माझ्या मुलीसाठी, पावडर, मॅगी आणली, फिनेल, कम्फर्ट, हे सर्व डेटॉल, पितांबरी, वाती, धूप, अगरबत्ती, कोलगेट, लक्स साबण, विमबार साबण, हे शिकाकाई साबण. आपली दोन्ही बाई त्या हाच साबण वापरतात केसांना, शिकाकाई साबण. मिरचीचं लोणचं, हे कापड आणलेत हात पुसण्यासाठी किचनमध्ये, डांबर गोळी वॉश बेसिन आणि बाथरूमसाठी, वॉशिंग मशीनला सर्फ एक्सेल पावडर, हमाम साबण, या घासण्या, ही पावडर, असेच पायपुसण्या वगैरे धुण्यासाठी तेलाचं पाऊच एकच आणले, कपड्याचे साबण आणले तेवढे, हे रूम फ्रेशनर आणले दोन, हा पण एक अगरबत्ती पुडा आहे, खूप छान वास येतो याचा म्हणून हा आणलाय. याच्यामध्ये घासण्या आणल्यात, तारेच्या घासण्या आणि स्पंजच्या, स्कोचच्या, हे दोन वेगवेगळ्या स्मेलचे परफ्यूम, जसं काकडी, गाजर आणि आलं किसण्यासाठी हेही आणलंय. हे जरा खराब झालं होतं म्हणून हे पण घेऊन आले. आता मी किराणा सामान काय काय आणलंय ते दाखवते. हा साबुदाणा, राजगिरा चिक्की, इन्स्टंट डोसा करण्यासाठी पीठ आणले. ही आहे लसूणची शेव, खूप आवडते मला, मग अशीच आणली खाण्यासाठी. गूळ आणला, हे साबुदाणाचे दोन पॅकेट आणले, राजगिरा लाडू, चिक्की, हे माझे बिस्किट, हा पावडर पावशेर आणली, हा वाटाणा, मूग, मठाची डाळ आणि चवळीची डाळ आणि पावशेर हवरी तीळ, हे पापड पण आणले. आणि पापड करण्यासाठी डाळ आणि मसाला पुडी पण आणली, पण सध्या हे पापड आणलेत, उडीद पापड. हे वाल आणलेत काळे आमटीसाठी. हे छोले आहेत, ही आहे हरभरा डाळ, हा बासमती तुकडा तांदूळ आहे आणि हा इंद्रायणी तांदूळ आहे. हळद पावडर आणली. हे पोहे आणलेत, पोहे खूप कमीच खातो आम्ही म्हणून 1 किलोच पोहे आणले. हा हिंग आणलाय भाजीसाठी, प्रत्येक भाजीला हिंग वापरते मी. चवळी आणली आमटीसाठी आणि ही फुटाणे आहेत, काळ्या मसाल्याच्या भाजीला फुटाणे घालते मी. हे पण माझे बिस्किट्स आहेत. मोहरी आणि जिरे आणलेत. हे ही भगर आहे, मूग डाळ आहे, 2 किलो शेंगदाणे आहे. उडीद डाळ आणली आहे मी पापड करण्यासाठी, 2 किलो आहे. राजमा आणलाय आमटीसाठी. तसे मी वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या करत असते संध्याकाळी आणि आम्ही आमट्याच खातो जरा भातामध्ये पोळीबरोबर, म्हणून हे कडधान्य जरा जास्तच आणलंय. हा थोडासा लापशीचा रवा आणलाय, थोडीशी काजू आणले. ह्या 2 पापड बनवण्यासाठी पुड्या आणल्यात मसाल्याच्या, मीठ, डेटॉल आणि सर्वात लास्ट ही साखर 5 किलो आहे. तर पाहुणे रावळे येतात त्यामुळे साखर जास्त लागते, म्हणून ही 5 किलो साखर. ब्रश आणि सुरी खराब झाले होते. तेल आणि बाकी मिरची मसाले वगैरे मी काही आणले नाही, ते आहेत माझ्याकडे. तर एवढा हा माझा महिन्याचा किराणा बाजार आहे. तुम्हाला एकदा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. एवढ्या सगळ्या वस्तू मी आज किराणामध्ये आणल्यात. तर आज मी एवढा हा सर्व किराणा घेतलाय आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात की आपण किती किराणा सामान घेतलाय आणि हा जवळपास 1-1.5 महिना जाईल असा हा आमचा किराणा आहे. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा.